आज मी अळूची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी ही अळूची पानं आणि ह्या देठीसकट अशी ही पानं घेतल्यात. बघा किती छान हिरवीगार आणि सुंदर अळूची पानं आहेत. आता पावसाळ्यात तर खूपच सुंदर मिळतात. आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते साहित्य म्हणजे मसाला, आपला घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा कढीपत्ता पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त मीठ, 2 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा गूळ चवीसाठी, नंतर शेंगदाण्याचं कूट आहे 3 चमचे आणि आंबटपणासाठी म्हणजे अळूला खाज असते जरा, म्हणून त्याच्यासाठी चिंचेचं एक कोळ घेतलं आहे. तर असं हे मी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण अळूची आमटी बनवूया. असे देठ आपण कापून घ्यायचे आणि देठ कापून घेतल्यानंतर हे असं त्याचं हे साल असते वर, हे काढून घ्यायचं. प्रत्येक देठाचं असं साल काढून घ्यायचं आणि मग आपण ह्याचे तुकडे करायचे. अळूच्या देठी ह्या मी बारीक बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या पाला पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता त्या चिरल्यानंतर धुवायच्या नाहीत, कारण त्या चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या. कोणतीही पालेभाजी चिरल्यानंतर धुवायची नसते, तर ती आधीच आपण धुवून ठेवायची. आता आपण फोडणी करायची ह्याची. फोडणीसाठी मी हे 1 पळी तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकून घ्यायचा. ह्या चमचीने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. राई जिरं पण तुम्ही फोडणीला वापरू शकता, पण मी मात्र ते घेतलेलं नाही. आता आपण हिंग टाकून घेऊ आणि जे काही आपण साहित्य घेतलं आहे ते सगळं आपण आता फोडणीमध्ये टाकून घेऊ. धणा पावडर, कढीपत्ता पावडर, हळद, मसाला. ही आपली फोडणी छान झालेली आहे, मस्त वास सुटलाय. आता आपण हे आपलं साहित्य म्हणजे अळूचा पाला ह्याच्यावर टाकून द्यायचा आणि या देठ.
आणि छान परतून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. मीठ आणि गूळ आपण नंतर टाकू. आता वाफेवर पाणी ठेवून आपण ह्याला शिजत ठेवूया. आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये चिंचेचं कोळ टाकूया. नंतर हे मीठ आपण घेतलेलं होतं आणि गूळ. आता पुन्हा एकदा वाफ घेऊ आणि आपली अळूची आमटी आपली तयार. बघा, मी एक वाफ घेतली आणि जेवढं आवश्यक होतं तेवढं पाणी टाकलं आणि आताच खूप छान झाले आमटी तयार. भाताबरोबर घ्यायची आणि मस्त जेवायचं.